कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघातून भरघोस मतांनी विजय झाल्यानंतर कराड दक्षिणमध्ये ठिकठिकाणच्या गावात जल्लोष साजरा करण्यात आला. मालखेड येथे मालखेड ग्रामपंचायतीचे उपसरपंच युवराज पवार व त्यांच्या कार्यकर्त्यांनी विजयाचा जल्लोष साजरा केला. यावेळी "अतुल बाबा तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ है" अशा घोषणा देत विजय जल्लोष मालखेड येथे साजरा करण्यात आला. याची सध्या आपण दृश्य पाहत आहे.
आज आमचे नेते माननीय डॉक्टर अतुलजी भोसले बाबा अ, यांना विजयी झाल्याबद्दल मालखेड ग्रामपंचायत, अ, मालखेड विविध कार्यकारी सोसायटी अ, म- तसेच युवा मोर्चा मालखेड, भाजपा युवा मोर्चा मालखेड यांच्यातर्फे त्यांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन. जवळजवळ वीस वर्षानंतर आम्हाला हे यश मिळालं आणि अतुल बाबांनी जो वीस वर्षात जो मतदारसंघात जो अं, त्यांच्या माध्यमातून जी विकास कामे केली त्याचं हे फलित आहे. आणि बाबांचं एक वैशिष्ट्य म्हणजे त्यांनी कधीही अ, अ, एवढं पराभवाला क- खचून न जाता त्यांनी आपला जनसंपर्क कायम जनतेत ठेवला. त्याच्यामुळं आजचं हे अ, एवढं मोठं यश, जवळजवळ चाळीस हजार मताधिकांनी त्यांचा विजय झाला, त्याबद्दल त्यांना त्यांच्या कामाची पोचपावती मिळा मिळाली आणि अतुलबाबांनी असेच अ, विकास कामे करत राहावीत हीच माझी अ, सदिच्छा आणि अतुलबाबांना भावी वाटचालीस खूप खूप शुभेच्छा.